ऊन रणरणत होतं. अंग घामानं चिप्प भिजलं होतं. पोटात कावळे कोकलत होते आणि तरीही लक्ष्या सायकल कसाबसा रेटीत होता. रिकाम्या पोटी सारी शक्ती एकवटून बेंबीच्या देठापासून आरोळी देत होता. ए रद्दीवाला! गेले 2 दिवस त्याला पार फाके पडले होते. नुसत्या चुरमुऱ्याच्या भेळीवर ढसाढसा पाणी पिऊन त्याने कोरडीच ढेकर दिली होती. घरोघरी हिंडून देखील त्याला अजिबात रद्दी मिळाली नव्हती. आजकाल लोक शहाणे झाले होते. दारावर रद्दी घ्यायला येणारे लोक वजन करताना दांड्या मारतात या समजामुळे बरेचसे लोक दुकानातच जाऊन रद्दी घालू लागले होते. त्यामुळे दिवसभर वणवण करूनही फारच थोडा धंदा होत होता. गेले 2 दिवस तर अजिबात कमाई झाली नव्हती. विडीची, चहाची देखील तलफ भागवता येत नव्हती. रात्री झोपडीवर परतल्यावर शेजारच्या बब्याकडून त्याने विडी उसनी घेतली होती. रिकाम्या पोटी भसाभसा धूर काढीत आणि ठसकत त्याने त्या दिवसभराचा शीण घालवण्याचा प्रयत्न केला होता. लक्षाने कंटाळून विजयानगरीमधली फेरी आटोपती घेतली आणि मुख्य रस्त्यावर आला. वेळ उन्हाची असल्याने अख्खी बाजारपेठ सुस्तावलेली होती. बरीचशी मंडळी दुकानांना टाळी ठोकून घरी दुपारच्या जेवणासाठी आणि विश्रांतीसाठी गेली होती. पायडल कसंबसं रेटीत लक्षा इकडे तिकडे पाहत होता. कोपऱ्यापाशी येताच त्याला ते दुकान दिसलं. घराच्या पुढच्या वरांड्याला चारी बाजूनी फळ्या मारून केलेलं जेमतेम 4 बाय 8चं दुकान, पण हमरस्त्यावर असल्याने त्याला महत्त्व प्राप्त झालं होतं. लक्षाच्या नेहमी मनात यायचं, असं एखादं दुकान आपल्याला मिळायला हवं, म्हणजे धंदाही बरा होईल आणि दगदगही वाचेल. पण त्याच्या दृष्टीने ते एक स्वप्नच होतं, कधीही वास्तवात येऊ न शकणारं. पण गेले 8-15 दिवस ते दुकान बंद दिसत होतं. दुकानावरची लॉन्ड्रीची पाटीही दिसत नव्हती. लक्षाच्या मनातली आशा पुन्हा पालवली होती. तिथून जाताना दरवेळी मनात यायचं, विचारावं का मालकाला, बघावी का एकदा नशिबाची परीक्षा. पण स्वतःच्या मूर्खपणाला स्वतःच हसत मनातला विचार झटकून टाकीत असे. दुकान मागे टाकून तो पुढे आला आणि वळणावर वळत असतानाच काय झालं कुणास ठाऊक, एकाएकी त्याच्या डोळ्यांसमोर लाल काळी असंख्य वर्तुळं फिरली आणि दुसऱ्याच क्षणी तो सायकलवरून खाली आपटला.
तो तसा तिथं किती वेळ पडला होता कुणास ठाऊक, पण त्याचे डोळे उघडले तेव्हा त्याला बरीच हुशारी वाटत होती. इतका वेळ कुणी दारुडा असेल या विचाराने त्याला कुणी हात देखील लावला नव्हता. तो जिवंत आहे की मेलाय हे पाहायला फुरसत होती कुणाला. जवळच असलेल्या चिंचेच्या झाडाने मात्र त्याच्यावर सावली धरली होती. विषादपूर्ण हास्याने त्याच्या ओठांना किंचित मुरड पडली आणि मग धडपडत तो उठला. जवळ पडलेली सायकल त्याने उचलली आणि एकाएकी त्याच्या डोक्यात असह्य कलकल सुरू झाली. सुरुवातीस कमी असलेला तिचा जोर हळूहळू तीव्र होत गेला आणि लक्षाने दोन्ही हातांनी डोकं गच्च आवळून धरलं. मेंदूत प्रचंड उलथापालथ होत असल्यासारखं होत होतं. मेंदू कुणीतरी पोखरून खरवडून काढल्यासारख्या कळा येत होत्या. लक्षा थोडा वेळ तसाच उभा राहिला आणि मग हलके हलके ती कलकल कमी कमी होत जाऊन पूर्णपणे थांबली. हे सारे उपाशी पोटाचेच खेळ आहेत असं समजून लक्षाने सायकल धरली आणि पायीच तो घराकडे निघाला. त्यानंतर एक दोन दिवसांचीच गोष्ट. रात्री 9च्या सुमारास लक्षाच्या मनात काय आलं कुणास ठाऊक. त्याने पायात चप्पल सरकवली, झोपडीचं दार ओढून घेतलं आणि तो सायकल घेऊन बाहेर पडला. विचारांच्या तंद्रीत त्या विशिष्ट दुकानाशी तो केव्हा येऊन पोचला हे त्याला कळलं देखील नाही. दुकानाच्या मागच्या भागात मालकाचं बिऱ्हाड होतं. बिऱ्हाडाचं दार डाव्या बाजूला गल्लीत उघडणारं होतं. लक्षाने सरळ जाऊन दार ठोठावलं. एक म्हाताऱ्या माणसाने दार उघडलं. काय पाहिजे? तो चिडखोरपणे खेकसला. ही दुकानाची जागा द्यायची का? त्याने विचारलं. आत या. म्हातारा आत वळला. एक प्रकारचा कुबट दर्प आत कोंडून राहिला होता. मातीने सारवलेल्या भिंतीवर कधी काळी पिवळा रंग घालून चुन्याचा हात दिलेला असावा, पण ठिकठिकाणी आता पोपडे पडले होते. खोलीत एका बाजूला एक कळकट अंथरूण आणि तसलीच पांघरायची गोधडी दिसत होती. कोपऱ्यात एक माठ आणि त्यावरच खापराचं झाकण घातलेलं दिसत होतं. इकडे तिकडे फिरत लक्षाची नजर पुन्हा म्हाताऱ्याकडे वळली आणि तो किंचित चरकला. इतका वेळ सुरकुतलेल्या चेहऱ्याच्या खोबणीत बसवलेले ते डोळे त्याचेच निरीक्षण करत होते. त्याची ती अविचल थिजलेली नजर लक्षाला मुळीच आवडली नाही. मी त्या जागेची चौकशी करायला आलो होतो, तो पुन्हा म्हणाला. म्हातारा जरा हलला. त्याने आपली बैठक नीट करीत म्हटलं, जागा द्यायची आहे. 50 रुपये भाडं आणि 1000 रुपये डिपॉझिट द्यावं लागेल. लक्षाला घामच फुटला. वाढत चाललेल्या महागाईनुसार हे आकडे फार नव्हते, पण खिशात फुटकी कवडी नसलेल्या लक्षाच्या दृष्टीने मात्र हे डोंगरा एवढे होते. क्षण दोक्षण तो तसाच बसून राहिला.
भाडं जरा जास्त वाटतंय, म्हातारा खोचकपणे म्हणाला. नाही, पण मला परवडेल की नाही. 40 द्या, पण डिपॉझिटमध्ये मात्र 1 रुपया देखील कमी होणार नाही. म्हातारा तोडून बोलल्यासारखा बोलत होता. ठीक आहे, लक्ष्या म्हणाला. जमिनीवर रेघोट्या मारीत तो तसाच बसला होता आणि मग विषय बदलण्याच्या दृष्टीने म्हणाला, तो लॉन्ड्रीवाला का सोडून गेला? क्षणभर म्हाताऱ्याने रोखून त्याच्याकडे पाहिलं आणि मग म्हटलं, कारण तो मेला, समजलं? ज्या पद्धतीने त्याने शब्द उच्चारले आणि हवेत हात झटकला ते पाहून लक्ष्याच्या अंगावर शहाराच आला. 1-2 दिवसात पैशांची व्यवस्था करा, या आता, म्हाताऱ्याने सडेतोडपणे म्हटलं. तसं लक्ष्या उठला. तो दाराबाहेर पडताच म्हाताऱ्याने जोरात दार लावून घेतलं. मोकळ्या हवेत आल्यावर लक्ष्याला बरं वाटलं. त्या खोलीत त्याला विलक्षण गुदमरल्यासारखं झालं होतं. डिपॉझिटची रक्कम आपण कशी भरणार हे मात्र त्याला कोडच होतं. त्याच्याजवळ म्हातारीचं जे किडूक मिडूक होतं ते अगदी मोडून खाल्लं होतं. विकायला अगर मोडायला त्याच्यापाशी काहीही शिल्लक नव्हतं. मान झटकून त्याने तो विषय मनातून काढला. पण त्याचं नशीब जोरावर असावं. दिवसभराच्या कमाईतून थोडेसे पैसे मिळताच रात्री तो गुत्त्यावर गेला. खिशातले पैसे संपल्यावर थोडी उधारही प्यायला आणि मग मित्रांबरोबर गप्पा टप्पा करून रात्री 12च्या सुमारास घराकडे परतला. गांधी पुलाजवळ येताच त्याला एक भयानक दृश्य दिसलं. रस्त्याच्या कडेला एक स्कूटर पडली होती आणि तिच्यापासून काही अंतरावर एक माणूस पालथा पडलेला दिसत होता. थोडंसं रक्तही सांडलेलं दिसत होतं. लक्ष्याची धुंदी त्या दृश्याने झटक्यात खाली आली. गृहस्थ भल्या घरचा असावा आणि कपड्यांवरून वाटतही होतं. तो जिवंत आहे की मेलाय हे पाहण्यासाठी लक्ष्या थोडा पुढे सरकला आणि त्याने डोळे ताणून पाहिलं. त्याच क्षणी त्याची नजर त्या माणसाच्या बॅक पॉकेटमधून डोकावणाऱ्या पाकिटाकडे गेली. चांदण्यांच्या अंधुक प्रकाशात ते पाकिट दिसताच त्याची उरलेली नशाही उतरली. त्याच्या आशा पालवल्या. झटकन वाकून त्याने ते पाकिट खेचून घेतलं आणि इकडे तिकडे चोरटा दृष्टिक्षेप टाकून तो झपाझप चालायला लागला. त्याच क्षणी त्याचं काळीज विलक्षण धडधडत होतं. आजवर त्याने कधी चोरी नव्हती केली, पण अशा स्थितीत असलेल्याचं पाकिट चोरणं म्हणजे तर महत् पाप होतं.
पण लक्षाची निकड त्याच्या सतसत विवेक बुद्धीवर मात करून गेली. रात्रीचे कितीतरी चोर चिलटे या बाजूने फिरकणार, दुसरे कोणीतरी ते पाकिट उडवणारच, मग मीच घेतलं तर कुठे बिघडलं, त्याने स्वतःशी समजूत घातली. पुलावर आल्यावर आसपास कोणी नाही हे पाहून त्याने ते पाकिट उघडलं. आतली नोटांची चवड अलगद काढून खिशात सारली आणि दुसऱ्याच क्षणी पाकिट नदीत फेकून दिलं. जणू काही घडलंच नाही असा चेहरा करून तो चालायला लागला. परंतु अद्यापही त्याच्या छातीतली धडधड कमी झाली नव्हती. तळ हाताना तर चक्क घाम फुटला होता. पण त्या भीतीवर विजय मिळवण्यासाठी तो फक्त झपाझप पाय उचलीत चालत राहिला. झोपडीचं दार उघडून लक्ष्या आत शिरला. त्याने दाराला काळजीपूर्वक कडी घातली आणि घासलेटची चिमणी पेटवली. मग ती पैशांची चवड त्याने बाहेर काढली. एक एक करीत त्याने त्या नोटा काळजीपूर्वक मोजल्या आणि त्याच्या आश्चर्याला पारावार उरला नाही. ते बरोबर 1000 रुपये होते. एक रुपया देखील कमी नाही की जास्त नाही. त्याने खांदे उडवले आणि मग ती चळत एका हातरुमालात गुंडाळून छताचा पत्रा आणि रुंद वासा यांच्या सापटीत लपवून ठेवली. दारूच्या नशेत रात्रभर तो मेल्यासारखा झोपणार होता, त्यामुळे अगोदरच खबरदारी घेतलेली बरी असा त्याचा विचार होता. कांबळ अंथरून त्यावर तो पसरला आणि थोड्याच वेळात एखाद्या लाकडाच्या ओंडक्यासारखी त्याची स्थिती झाली. आणि मग लक्षाने ती जागा घेण्यास अजिबात विलंब केला नाही. हमरस्त्यावरच्या त्या जागेत त्याच्या धंद्यालाही लवकरच बरकत आली. पैसा हातात खुळखळू लागला. पहिले काही दिवस लक्षाने आपल्या परीने चैनीतच घालवले. एक दिवस अचानक लक्षाच्या डोक्यात पुन्हा तसाच असह्य कलकलाट सुरू झाला. वेदनेनं तो सैरभैर झाला. मेंदूत कुणीतरी गिरमीट फिरवत असल्यासारख्या असह्य वेदना व्हायला लागल्या. त्याने मस्तक गच्च दाबून धरलं, पण छे, मस्तकातली शीरन शीर जणू पिळवटून तुटण्याच्या बेतात होती. ते सारं विसरण्यासाठी त्यानं एक पेन्सिल घेतली आणि समोरच्या पडलेल्या एका कोऱ्या कागदावर तो रेघोट्या मारू लागला. अगदीच निरर्थक हालचाल. जरा वेळाने तो भानावर आला, कारण डोक्यातली कलकल एकाएकी थांबली होती. एकदम हलकं हलकं वाटत होतं, जणू मेंदूवरचा प्रचंड भार नुकताच कोणीतरी काढून टाकला होता. सहजच त्याचं हातातल्या कागदाकडे लक्ष गेलं आणि आश्चर्याने त्याच्या भुवया वर गेल्या. त्याने काढलेल्या रेघोट्यातून एक चित्र साकार झालं होतं, पण किती भयानक. पुराचा कठडा तोडून खाली नदीत पडलेली एक बस, पुराच्या पाण्यात गटांगळ्या खाणारे अनेक असहाय्य जीव. लक्षाच्या अंगावर भीतीने शहाराच आला.
त्याची चित्रकला फारशी चांगली नव्हती, पण तरीही त्या वेदनेच्या सपाट्यात त्याने ते चित्र काढलं होतं. अत्यंत बोलकं, पण हिडीस. असलं चित्र आपण का काढावं हे त्याच्या लक्षातच येईना. अखेर वेदनांमुळे भरकटलेल्या मेंदूचे हे काहीतरी वेडाचार असावेत अशी स्वतःची समजूत घालून त्याने तो कागद बाजूला सारला. ही गोष्ट तो कदाचित विसरूनही गेला असता, पण तसं व्हायचं नव्हतं. दुसऱ्याच दिवशी सकाळी पेपरात ठळक मथळ्याखाली ही बातमी आली. पुलावरून बस कोसळून भीषण अपघात. खाली अपघाताचा वृत्तांत दिला होता. बस अतिशय वेगात होती. समोरून वेगातच येणाऱ्या ट्रकला वाट देण्यासाठी ड्रायव्हरने चाक थोडे डावीकडे फिरवलं आणि दुसऱ्याच क्षणी पुलाचा कठडा तोडून बस खालून फोफावत वाहणाऱ्या नदीच्या पाण्यात पडली होती. रात्रीची वेळ असल्याने बहुतेक प्रवासी झोपेतच होते. झोपेतच त्यांना जलसमाधी मिळाली. जे जागे होते त्यांनी बाहेर पडण्याचा निष्फळ प्रयत्न केला, पण पुराच्या पाण्याबरोबर गटांगळ्या खात तेही वाहत गेले. किती भयंकर बातमी. लक्षाने घाईघाईने तो कागद बाहेर काढला. त्यावरही चित्ररूपाने हेच सारं रेखाटलं होतं. किती विलक्षण योगायोग. पण त्या योगायोगाने लक्ष अस्वस्थ झाला. दिवसभर त्याचं कशातच चित्त लागलं नाही. हे काहीतरी वेगळं विचित्र होतं, नेहमीच्या चाकोरीत न बसणारं. दिवसभर वणवण करून चार पैसे कमवावे, हॉटेलात चमचमीत पदार्थ चापावेत आणि पैसे असल्यास गुत्त्याकडे वळावं, असा त्याचा सरळ धोपट दिनक्रम होता. त्यात असलं कधी घडलं नव्हतं. त्यानंतरचे 8-15 दिवस मजेत गेले आणि एक दिवस दुपारच्या निवांत वेळी त्याच्या डोक्यात पुन्हा ती असह्य कलकल व्हायला लागली. वेदना पराकोटीला पोचल्या. पुन्हा एकदा लक्षाने समोर पडलेली पेन्सिल हातात धरली, एक कागद पुढे ओढला आणि रेघोट्या मारू लागला. प्रचंड दबावाखाली त्याचा मेंदू चुरडला जात होता. आपण काय करतोय याचं त्याला भानही नव्हतं. जरा वेळाने कलकल थांबली. त्याने पुढ्यातल्या कागदाकडे पाहिलं. तो कमालीचा दचकला. पुन्हा एकवार त्याच्या लेखणीतून एक उत्तम पण भयंकर चित्र साकार झालं होतं. रोरावत येणारा ट्रक आणि पुढच्याच क्षणी त्याच्या चाकाखाली सापडलेला सायकलस्वार. रक्तमांसाचा अक्षरशः चिखल. शी, किती घाणेरडे चित्र. लक्षाने तो कागद मुठीतच चुरगळला आणि बोळा कोपऱ्यात भिरकावून तो भेदरल्यासारखा इकडे तिकडे पाहू लागला. इतक्यात दुकानात गिऱ्हाईक आलं. लक्षाच्या भयग्रस्त चेहऱ्याकडे संशयाने पाहत त्याने ती पिशवीतली रद्दी काढून त्याच्यापुढे आदळली. लक्षाने मोठ्या प्रयासाने आपलं गेलेलं अवसान गोळा केलं. रद्दीची सुतळी सोडून तो ते पेपर्स तागडीत भरू लागला.
त्यानंतर 2च दिवसांनी त्या रस्त्यावर एक भयानक अपघात झाला. तुफान वेगाने रोरावत लक्षाच्या समोरून एक ट्रक पुढे गेला आणि थोड्याच अंतरावर त्याने एका सायकलस्वाराला धडक दिली. दुसऱ्या क्षणी सायकलस्वार चाकाखाली आला. एकदम ओरडा झाला. ब्रेक्सचा कर्णकटू आवाज झाला. लोक हातातली कामं टाकून अपघाताकडे वळले. पण लक्षाला जागचं हलावंसं देखील वाटेना. त्याने जणू ते दृश्य पूर्वी पाहिलेलं आहे. मनाच्या बेड्या पायात पडल्यासारखा तो सुन्न होऊन बसला. लोक हळहळत होते, चुकचुकत होते आणि गर्दी करीत होते. मग एकाएकी लक्षाच्या डोक्यात वीज चमकल्यासारखा तो विचार येऊन गेला. आपल्या डोक्यात होणारी ही असह्य कलकल आणि त्यानंतर आपण काढलेलं चित्र आणि त्यानंतरचा अपघात, यात नक्कीच काहीतरी संगती आहे. आपल्याच डोक्यात काहीतरी विचित्र विकृती निर्माण झाली आहे असाच निष्कर्ष त्याने त्यावरून काढला. पण त्याच क्षणी त्याच्या मेंदूवर विलक्षण दबाव आला. कलकलाट सुरू झाला. आता प्रथमच त्याच्या लक्षात आलं की ती कलकल म्हणजे हजारो आवाजांचा एकत्रित गोंगाट आहे. खर्जातला आवाज, किनरा आवाज, भसाडा आवाज, कोमल आवाज, घोगरा आवाज, असे कितीतरी आवाज कानात एक मिळून मस्तकात थैमान घालीत होते. कुणीतरी किंचाळलं, कुणीतरी तारस्वरात किंचाळलं आणि मग त्याच्या मस्तकात हास्याचा कल्लोळ उठला. हास्याचे हजारो प्रकार. लक्षाने कानात बोटं घातली तरी ते आवाज त्याला ऐकू येतच होते. चला अपघाताकडे चला, डोक्यातला आवाज किंचाळला. रक्त रक्त मजा, आणखी एक स्वर ओरडला. पुन्हा हास्याचा कल्लोळ उठला आणि मग सार शांत झालं. मेंदूवरचा भार एकदम नाहीसा झाला आणि शक्तिपात झाल्यासारखा लक्षा मटकन खाली बसला. अपघाताच्या ठिकाणी आता पोलीस आले होते. पुढची व्यवस्था सुरू झाली होती. पण लक्षाला त्यात स्वारस्य नव्हतं. त्याने स्वतःशीच निर्धार केला, इथून पुढे ही कलकल सुरू झाली की चित्र काढायचंच नाही, काय वाटेल ते हो. पण निर्धार करणं जरी सोपं असलं तरी तो अंमलात आणणं सोपं नव्हतं, याचा त्याला लवकरच अनुभव आला.
ते असंख्य आवाज त्याच्या डोक्यात गोंगाट करू लागताच लक्षा हाताची घडी घालून मख्खपणे बसून राहिला. त्याने पेन्सिल देखील लपवून ठेवली होती, पण त्यामुळे आवाज अधिकच चेकाळले. वेदना असह्य झाल्या. लक्षा लवकरच स्थळकाळाचे भान विसरला. थोड्या वेळाने तो भानावर आला तेव्हा त्याच्या हातात कागद, पेन्सिल होती. त्यावर एका माणसाचा चेहरा रेखाटलेला होता. या माणसाला लक्षाने कधीही पाहिल्याचं आठवत नव्हतं. लक्षाला त्यातल्या त्यात थोडं समाधान वाटलं. यावेळचं चित्र निदान मागच्या दोन खेपांसारखं भयंकर नव्हतं. पण त्याचं हे समाधान अल्पकाळच टिकलं. 2-4 दिवसातच चित्रातल्या त्या माणसाचा फोटो अपघाती निधन या मथळ्याखाली पेपरमध्ये आलेला त्याला पाहायला मिळाला. लक्षाला विलक्षण हळहळ वाटली. त्याच्या मृत्यूला आपण जबाबदार आहोत असं त्याच्या मनाने घेतलं. स्वतःला त्याने असंख्य दूषणं दिली. त्याचा खरोखर काय उपयोग होता का? जे काही घडत होतं ते टाळणं त्याच्या हातात होतं का? याच प्रकारची आणखी एक दोनदा पुनरावृत्ती झाली आणि लक्षा माणसातून उठल्यासारखा झाला. आत्यंतिक बेचैनीमुळे त्याची खाण्यापिण्यावरची वासना उडाली. तो रोडावत चालला. रात्रीची झोप देखील शांतपणे लागेना. भयानक स्वप्नांनी तो दचकून जागा व्हायचा. अंग घामाने थबथबलेलं असायचं. काय करावं हे लक्षाला समजतच नव्हतं. हे सारं थांबवावं असं वाटत असूनही तो काहीच करू शकत नव्हता. एकदा असाच तो त्यांच्या दडपणाखाली चित्र काढीत होता. आसपासच्या जगाचं त्याला भानच उरलं नव्हतं. इतक्यात, अहो रद्दी घेताय ना? बहिरे आहात की काय? कुणीतरी मोठ्याने त्याच्या कानाशी ओरडलं. खाडकन थोबाडीत मारल्यासारखा लक्ष जागा झाला. त्याच्या मस्तकातले आवाज एकदम चूप झाले. समोर एक थुलथुलीत बाई हातातली रद्दीची पिशवी दुकानात ठेवून मानेवरचा घाम पुसत उभी होती. दोनदा बोलले मी, लक्ष कुठे होतं तुमचं? ती तक्रारीच्या आवाजात म्हणाली. लक्षाने एकदा तिच्याकडे पाहिलं आणि मग एकदम त्याची नजर हातातल्या कागदावर पडली. दुसऱ्याच क्षणी तो मोठ्यांदा किंचाळला, कारण त्याने काढायला घेतलेलं चित्र त्याच्या समोरच्या झोपडीत राहणाऱ्या केसरशी मिळतं जुळतं होतं. चित्र अजून अपूर्ण होतं, पण केसांची आणि कपाळांची ठेवण, डोळे यावरून ते चित्र कुणाचं असणार याचा त्याला अंदाज बांधता येत होता. काळी सावळी, गोड चेहऱ्याची आणि नीटस बांध्याची केसर आणि तरुण लक्षा. त्या दोघांमध्ये नुकतेच प्रेमाचे अंकुर फुटू लागले होते. नजरेची भाषा सुरू झाली होती. अजाणता झालेले स्पर्श बोलके होऊ लागले होते आणि आता त्यांचे लक्ष नेमके तिच्यावर वळले होते. नाही नाही नाही, मी हे होऊ देणार नाही. लक्षा किंचाळलाच. समोरची बाई एकदम दचकली.
दुसऱ्याच क्षणी तो कागद लक्षाने टराटरा फाडून टाकला. रद्दीवाल्याला वेड लागलं असावं असं वाटून बाईने पटकन रद्दीची पिशवी उचलली आणि ती लगालगा चालायला लागली. लक्षाला त्याबद्दल काहीच वैषम्य वाटलं नाही. तिने अजाणताच त्याच्यावर फार मोठा उपकार केला होता. घाईघाईने लक्षाने दुकान बंद केलं. सायकलवर टांग टाकून तो आपल्या झोपडीकडे गेला. केसर, केसर, धापा टाकीत त्याने हाका मारल्या. पिठाने बरबटलेल्या हाताने केसर झोपडीच्या दाराशी आली. तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य होतं. काय झालं? तू यावेळी कसा आलास? तिने पटकन विचारलं. काही नाही, तू ठीक आहेस ना? लक्षाने कसेबसे शब्द उच्चारले आणि तो आपल्या झोपडीकडे वळला. केसरला सुरक्षित पाहून त्याला समाधान वाटलं होतं. त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे केसर अचंब्याने थोडा वेळ पाहत राहिली आणि मग आत वळली. दुसऱ्या दिवशी लक्षाने दुकान उघडताच त्या आवाजाने त्याला घेरलं. कालच्या त्याच्या कृतीमुळे ते सारे चिडले होते, बेभान झाले होते. त्यांचा बळी जणू त्यांच्याकडून हिसकावून घेतला होता लक्षाने. त्यांनी त्याच्या मस्तकात जणू थयथयाटच आरंभला होता. पण लक्षाने आज अगदी निकराने विरोध करायचा ठरवला. ए साल्या, चित्र काढ, कुणीतरी ओरडलं आणि मग सारेच जण शिव्या देऊ लागले. अर्वाच्य शिव्या, ऐकवणार नाही तशा. लक्षाला विलक्षण चीड येत होती. शिवी देणारा समोर असता तर त्याने त्याच्या नरडीचा घोटच घेतला असता. पण तो त्यांना काहीच करू शकत नव्हता. त्यांना तो पाहूही शकत नव्हता, स्पर्शही करू शकत नव्हता आणि ते मात्र त्याच्या डोक्यात गोंगाट करीत सुटले होते. काही वेळ लक्षाने तो त्रास सहन केला आणि मग दुकान बंद करून तो सरळ घरी गेला. पण आता ते पिसाळले होते. त्यांनी त्याची पाठच सोडली नाही. आपल्या दबावाखाली ते त्याचा मेंदू चुरमडत राहिले. दिवसभर लक्षात घरातच तळमळत पडला. त्याची विरोध करण्याची शक्ती तासा तासागणिक कमी कमी होऊ लागली होती. झोपडीचं दार बंद करून लक्षा झोपला आहे त्या अर्थी त्याला बरं नसावं अशा समजुतीने केसर त्याची चौकशी करायला आली. पण वेदनांनी बेभान झालेल्या लक्षाने तिला जवळजवळ हाकलूनच बाहेर काढलं. संध्याकाळपर्यंत लक्षा वेडापिसा झाला. त्याची विरोध करण्याची शक्ती अगदीच क्षीण झाली होती. अखेरीस लटपटत तो उठला. सायकल घेतली आणि कसाबसा दुकानावर आला. कुलूप काढताना देखील त्याचे हात थरथरत होते. आत जाऊन त्याने दिवा लावला. कागद पेन्सिल समोर घेतली आणि तो ओरडला, चुप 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 बसा एकदम. मी तुमचा बळी तुम्हाला देतोय.
आणि आश्चर्य म्हणजे खरोखरच ते सारे चूप झाले. लक्षाला एकदम हलकं वाटलं. त्याने भराभरा चित्र काढायला सुरुवात केली. रेषे रेषे गणिक चित्र जणू जिवंत होत होतं. थोड्याच वेळात लक्षानं चित्र पूर्ण केलं आणि पेन्सिल बाजूला ठेवली. समाधानाने त्यानं पुढ्यातल्या कागदाकडे पाहिलं, कारण त्याने जाणून बुजून स्वतःचंच चित्र काढलं होतं. अपघाताच्या जागेवरची गर्दी बाजूला हटवीत इन्स्पेक्टर शिंदे बरोबरच्या 2-3 हवालदारांसह तिथे येऊन पोचले. त्यांनी अपघाताची पाहणी केली, प्राथमिक चौकशीही केली. याला ओळखणारं आहे का रे कोणी गर्दीत? त्यांनी ओरडून विचारलं. होय साहेब, हा या मेन रोडच्या कोपऱ्यावरचा दुकानाचा मालक लक्षा रद्दीवाला आहे, कुणीतरी पुढे येत म्हटलं. असं. हवालदार, 4-5 चांगली माणसं बाजूला बोलावून घे, पंचनामा उरकून टाकू आणि यादव तू ॲम्ब्युलन्स बोलावून घे, आटपा झटपट. असं म्हणत इन्स्पेक्टर साहेब रस्त्याच्या बाजूला असलेल्या पायरीवर जाऊन बसले. सारे सोपस्कर पार पडले. त्यातच तास दोन तास सहज मोडले. इन्स्पेक्टर साहेब कंटाळून गेले होते. त्यांचं डोकंही आता दुखू लागलं होतं. आपोआपच त्यांचा हात कपाळाकडे गेला आणि ते हाताच्या बोटांनी कपाळ चेपू लागले. साहेब, डोकं दुखायला लागलं की काय? हवालदाराने विचारलं. त्यांनी होकारार्थी मान हलवली. आता वेदना वाढत होत्या. डोक्यात असह्य कलकल व्हायला लागली होती. मेंदूत कुणीतरी गिरमीट फिरवल्यासारखं वाटू लागलं होतं. आजपर्यंत शिंद्यांनी असंख्य अपघात पाहिले होते. या बाबतीत त्यांची नजर मेली होती. मग आजच हे असं का व्हावं? आपल्या वयाचा तर हा परिणाम नसेल, सहजच त्यांच्या मनात येऊन गेलं. आणि दुसऱ्याच क्षणी वेदना असह्य झाल्याने त्यांनी डोकं गच्च दाबून धरलं. का बरं? तुम्हाला माहितीये? <laughs>